नाही मी कोणाला बोललो नाही कारण देवधर्माला आहे मला माहिती मी पहिल्यापासूनच शब्द आहे आपला शब्द प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे स्वाभिमानाकडे मी कट्टरिंग पाहिल्यापासून शब्द तसं मी वारकरी संप्रदायाचा शिष्य मी बिघडाबद्दल बोलत नाही करून घेणारच नीट नाही आपलं बाप धाक्यासाठी आपण कोणाला बोलतोय आणि काय बोलतोय याची परिश्रमाच ओढाडल्या अरे काय तूच म्हणतो परत आणखीन दुसरे म्हणते ते ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठींनी सांभाळलं काय विषय होता राजीनाम्याचा फेकून आपण तरी म्हणत नाही तू पन्नास रे काय होत नाही मी ऐकतो वर ना तर मी तर धक्काच लागतो तुला काय अन्याय करायचं तर आणि तू किती बाजू हा भक्कम कर दुसरी बाजू सुद्धा पक्की काळजी करू नको तू असल्या किती एवढ्या ते बीड पुढ्या धनंजय मुंडे टोळी वळवळ करायची नाही तुम्ही कसा राहत संप्रदायाला उगाच तशी देणं घेणं नाही देणं पण हा एक नवीन पायांदा पडतोय आज एक समाजासाठी एक जण उभा होतो उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा हा नवीन पायंदा आहे का आम्ही का राहू नये म्हणून वागायला लागला राहूच नाही पण का राहू नये मग खून करणार आहे पूर्ण बोलची बोलत नाही तुम्हाला एक पट्टी दिसली आम्ही हातर झालं तर आपल्याच एका चॅनलच्या बांधावर सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडस रक्त निघाले जडस सलायन लावलेली मराव वाटलं काय शब्द येत मराव वाटल आणि संतोष भाय देशमुख मेले तिथं काहीच नाही ते शिष्य गाव नाही त्याबद्दल काय वाटलं ना प्रभू मारलं नाही क्रूर ते होती ती क्रूर आणि इतकं रक्त सांगाळ होत त्यांच्या अंगात की बघितलं तरी चक्रा येऊ पडत होतं तिथे अनेक गोरगरीबावर झालं ना अनेक गोरगरीबावर झालं समजाच बाहेर तर न्याय आम्ही देणारच आम्ही आम्ही कोणी एवढे किती बाजू भक्कम करून ती दुसरी बाजू लय पक्की त्याच लय अमक्यात नाही जायचं तसल्या धमक्यात नाही जायचं भक्कमपणे हे जण भक्कमपणे हे जण तसल्या धमक्यात जायचंच नाही हा सुद्धा सात सोयीच सरळ करून घेतलं पाहिजे चांगलं केलं पाहिजे व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे हा सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे पाड्यापाड्या असतात तुम्हाला पाळ्या पाड्याचे राग येते मग काय तुम्ही अमृत पिऊन आणली का तुम्हाला काय केलं त्याचे राग यायचे तुम्हाला राग येत बाकीचे काय बाकीचे बिघार रागायचे का, का। मग तुम्ही काय कच्चे आहेत का, का मग म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला बाबाजींचं काय नाही बाबा त्या आम्ही काल सांगितलं होतं शक्यतो बळच बोलायला लावला पिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील बाबाजींचा असं देखील म्हणणे की हा माझा वैयक्तिक आहे वैयक्तिक कोणाशी पाठी उभा राहावं हा संवैधानिक अधिकार आहे माझा आहे की मान्य आहे मी म्हणतो मला लईावरून बाबाजीवर बोलायचं नाही पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस म्हणत एखादी प्रमुख भूमिकेत असते त्यांना शक्यतो माझं ज्ञान आहे तेवढंच बोलणार मी शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच त्यांना सामुदायिकच जीवन असत एवढं थोडंसं मला उलट उली नाही म्हणजे माझ्यानं कारण कुठलेही म्हणत असू ती लहान व्यक्ती असते कुठले कोणताही आखाडा असू द्या कोणचाही धर्म असू द्या आपल्या भरपूर धर्म आहेत असे कोणी पण असू द्या शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतच त्याला भाबडेपणा म्हणायचं आणि आपल्यातले जे कट्टरताचे विचार ते गप दिशी अध्यात्म आध्या, विसरून एका प्रवाहाकडे जाण हे चुकीच अध्यात्माचे न्यायचे हे चुकीच आणि ते बी कसल्या चालवणार आहे बलात्कारी खुणे डाके अजिबात नको परंतु आता जे हे असते परंतु ते विषय खूप गंभीर आहे खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं त्याची काही झाली डाके टाकायला ते गेल तर खंडाण्या मारायला लोक मारून टाकायला जस एखाद्या माणसाला एखाद्या माणसाच्या माया येईल तसे एखाद्या गरीबाच्या दलित बांधवाच्या लेकराला जर हाणायला लागलं तर माणूस जातोच ना आता तू माझी माझ समोर आणायला लागलो हो। मी सोडायला तर जाईल ना र सोडायला तरी जाईल ना तुम्ही खंडाण्यासाठी तिथे गेलात आणि पर तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याच की इत्यांची मानसिकता का झाली असून बरं कोण करायची ते बी मेड्या दाखवायला पाहिजे होत म्हणजे ते खंडायला मागायला जाते शेटछाक जाते बलत्कार करायला जाते त्यांना रोखायचं नाही का म्हणजे हे हे शोभणार 要は、けいじゃない。